नमस्कार. आज नमस्कार करताना अंगात प्रचंड संताप पसरलेला आहे, प्रचंड आगडोंब उसळलेला आहे, शरीरात, डोक्यात, मनात, सगळीकडे. सत्तेचा माज चढलेल्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी, भले त्यांनी त्यांच्या वेगवेगळ्या संघटनांची नावं काहीही सांगू द्या, परंतु आहेत ते मूळ संघी विचारांचे, भाजप विचारांचे, भारतीय जनता पार्टीचेच. त्यापैकी काहींनी आज akkalkot मध्ये संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय praveendada gayakwad यांच्यावरती जीवघेणा हल्ला चढवला. आधी त्यांच्यावर शाईफेक वगैरे केलीच आणि नंतर त्यांना शारीरिक इजा पोहोचवण्याचा सुद्धा झुंडीने प्रयत्न केला. या षंढांनी नेहमीप्रमाणेच झुंडींनी प्रवीणदादांना घेरलं आणि त्यांच्यावरती हल्ला चढवला त्या akkalkot मध्ये. हे नामर्द एकटे कधी कुणाशी झुंज घेण्याची हिंमत दाखवत नाहीत, कधीच, कुठेच. पहा तुम्ही सगळी उदाहरणं मागची. झुंडीने येऊन एकट्या माणसाला घेरणार, त्याच्यावर हल्ला करणार आणि स्वतःला हे लोक मर्द म्हणून घेणार. हरामखोर, थू थुकतो मी यांच्या मर्दुमकीवरती. षंढ कुठले. मशिदींवरती भगवे लावायला चढणार ते सुद्धा झुंडीने. गोरक्षक बनून मुस्लिमांना मारहाण करायला जाणार ते सुद्धा झुंडीने. गोरगरीब शेतकऱ्यांवरती अत्याचार करायला जाणार ते सुद्धा झुंडीने. यांच्यापैकी एक एकट्यामध्ये कसली सुद्धा ताकद नसते, यांची सगळी ताकद झुंडीमध्ये. नीच लोक, हरामखोर. आता काय तर म्हणे संभाजी ब्रिगेडचं नामकरण छत्रपती संभाजी ब्रिगेड का करत नाहीत याचा आम्हाला राग आहे. एकेरी उल्लेख कसा करतात? अरे मेंदू कम, अक्कल कम, मूर्ख येड्या बोड्याच्या लोकांनो, संघटनेचं नाव पंचवीस तीस वर्षांपूर्वी रजिस्टर झालेलं आहे त्या, आणि त्यावेळी तुमच्यासारखे बावळट, अर्ध्या डोक्याचे मूर्ख, नालायक शिवभक्त नव्हते या देशात आणि या राज्यात सुद्धा. सुजान लोक होते सगळे. एकेरी उल्लेख म्हणजे त्या युगपुरुषांचा अपमान, अवमान असं तेव्हा कुणालाही अजिबात वाटत नव्हतं, मनात सुद्धा येत नव्हतं. कारण नाव संभाजी ब्रिगेड असं एकेरी वाटणारं असलं तरी संभाजी महाराजांचं अतुलनीय कार्य जगासमोर आणण्याचं काम ही संघटना प्रामाणिकपणे करते हे समजणारे लोक होते तेव्हा. या मेंदू घाण टाकलेल्या या akkalkot मध्ये आज जो प्रकार केला या लोकांनी, आपल्या इतिहास संशोधकांचं कधी काय वाचलंय का ऐतिहासिक वास्तव? एक ते बाबासाहेब शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे सोडले तर सर जदुनाथ सरकारांपासून ते प्रबोधनकार ठाकरेंपर्यंत आणि पुढे गोविंद पानसरेंपर्यंत आपल्या या सगळ्यांनी आपल्या शिवाजी राजांविषयी, संभाजी राजांविषयी एकेरीच संबोधलेलं आहे. परंतु त्याच्यामध्ये प्रचंड आदर आणि प्रेम आहे, स्नेह आहे, आपुलकीचा भाव आहे. या मूर्खांना हे काय कळतं का? आधीच माकडं मरकट, त्यात सत्तेची झिंग चढले या नालायक लोकांना. देवेंद्र फडणवीस डाव्या विचारांच्या लोकांसाठी म्हणे जनसुरक्षा कायदा आणतायत, नव्हे आणलाच आहे त्यांनी. या भाड खाऊ मूर्ख आणि झुंडीने राज्यभरात नंगा नाच घालणाऱ्या तुमच्या या उजव्या टोळक्यांचं, या झुंडींचं काय करणार फडणवीस साहेब तुम्ही? यांच्यासाठी कोणता कायदा आणणार आहेत?
की आता यापुढे हीच अशाच प्रकारची लोकशाही आणि हेच रामराज्य पाहायचं आहे, हेच आमच्या नशिबी आहे का या राज्यातल्या लोकांच्या? प्रवीण दादा यांच्या डोक्यात जातात ते sambhaji briged या नावामुळे नाही, तर बहुजन समाजाला त्यांनी जागृत करण्याचं काम सातत्यानं सुरू ठेवलंय म्हणून. फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गावरून हा महाराष्ट्र दूर हटू नये यासाठी ते प्रयत्न करतात. हा राग आहे या लोकांना. या राज्यातील बहुतांश भट बामणं इथं राज्यात देवधर्मावरनं जातीपातीवरनं आग लावण्याचे धंदे करत राहतात, परंतु त्यांच्या स्वतःच्या पोराबाळांना मात्र ते परदेशात उच्च शिक्षणासाठी पाठवतात. त्यांना इथे ठेवत नाहीत या राज्यात, या देशामध्ये. स्वतःच्या पोरांना ते त्या संभाजी भिडे, मिलिंद एकबोटे सारख्यांच्या नादाला लागून देत नाहीत अजिबात, तिकडे फिरकून सुद्धा देत नाहीत. त्या शरद पोंक्षेची मुलं जातात का संभाजी भिडेच्या उपक्रमांना? ते त्याची मुलगी तिकडे कमर्शियल पायलट बनते आणि लाखो रुपये कमवते कमर्शियल पायलट बनून, एअरलाइन्समध्ये नोकरी करून. प्रवीण दादांच्या हे सगळं लक्षात आलं आणि त्यामुळे काही वर्षांपूर्वीपासून त्यांनी भार एकूणच मराठी आणि बहुजन समाजातील मुलामुलींना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी प्रयत्न सुरू केले जोरदार. परदेशांमध्ये कुठे कुठे कोणकोणत्या प्रकारच्या नोकऱ्या, जॉब उपलब्ध आहेत त्याची सखोल माहिती काढून एक नेटवर्क त्यांनी त्यासाठी निर्माण केलं आणि ती माहिती महाराष्ट्रातील तरुण तरुणींपर्यंत पोहोचवणं, त्यांना त्या जॉबमध्ये इंटरेस्ट असेल तर त्यासाठी त्यांना विजा बिजापासून सर्व प्रकारची मदत करणं, अगदी सुरुवातीच्या काळामध्ये त्या त्या परदेशांमध्ये गेल्यावर तिकडे राहण्याच्या सोयीपासून सगळंच सगळ्या प्रकारची मदत त्यांनी सुरू केली. आणि अशा प्रकारे मागच्या काही वर्षांमध्ये थोडे थोडके नव्हे लोक हो, तब्बल साडेआठ हजार मराठी मुलामुलींना या महाराष्ट्रातल्या त्यांनी परदेशामध्ये त्यांच्या त्यांच्या पात्रतेनुसार, कौशल्यानुसार जॉब मिळवून दिलेत. आज ते साडेआठ हजार लोक तिकडून डॉलरमध्ये पैसे कमवतात आणि इकडे महाराष्ट्रातल्या आपल्या आईबापांना ते पैसे पाठवतात डॉलरच्या स्वरूपामध्ये. हे करतायत प्रवीण दादा आणि sambhaji briged मागची काही वर्ष. मी स्वतः आपल्या या अभिव्यक्ती यूट्यूब चॅनलवरती praveendada gayakwad यांची याच सगळ्या कामासंदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी एक सविस्तर मुलाखत घेतली गेल्या वर्षी. खूप मोठ्या संख्येने ती राज्यभर पाहिली गेली. तुम्ही नसेल पाहिली ती तर जरूर पहा. त्या मुलाखतीची लिंक सुद्धा या एपिसोडच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी मुद्दामून तुमच्यासाठी देऊन ठेवतो. त्यांचं हे चांगलं काम या विकृत मूर्ख लोकांना खटकत होतं, धर्मांध लोकांना. बहुजन समाजातील पोरं पोरी अशी शहाणी झाली तर यांच्या या बावळट उपक्रमांना गर्दी कोण करणार ना? ज्ञानेश महाराव काय बोलले मागे त्याचा काही संदर्भ याला असू शकेल वगैरे असं काही लोक म्हणतायत आता, परंतु ज्ञानेश महाराव काहीही चुकीचं बोललेले नव्हते, मी ठाम आहे याच्यावरती. आणि कुणाच्या काही बोलण्यामध्ये कुणाला खटकण्यासारखं काही असेल तर पोलीस आहेत ना या राज्यात, न्यायालय आहेत ना, हा कोणता झुंडशाहीचा मार्ग? मागे नागपुरामध्ये निवडणुकीच्या काळात त्या श्याम मानव यांच्या सभेमध्ये असाच राडा घातला या लोकांनी. पुण्यामध्ये तर निखिल वागळे, विश्वंभर चौधरी, आसिम आसिम सरोदे यांच्यावरती जीव घेणं हल्ला करण्यात आला. खलासच करायचं होतं त्यांना, वाचले ते ना सुदैवाने. सगळे आरोपी त्यातले मोकाट आहेत, कोणावर कोणतीही कारवाई नाही. फडणवीसांचे खास लोक आहेत सगळे. आता आजच्या या प्रकरणात जो कोण मुख्य आहे तो दीपक काटे नावाचा काही कोण गुंड, मवाली, हरामखोर, मूळ भारतीय जनता पार्टीचाच काहीतरी नाव लावतो शिवधर्म संघटना वगैरे. यांना कसला बोडक्याचा शिवधर्म माहिती आहे? काय माहिती आहे यांना? बाबासाहेब पुरंदरेंच्या लिखाणांव्यतिरिक्त यांना छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्याविषयी काही माहिती असतं का यांच्यापैकी कोणाला? काय अर्धवट मेंदूचे, अर्धवट डोक्याचे बावळट लोक. हिंमत असेल तर एकट्या माणसावरती एकट्यानं चालून जा ना, मग कळेल. झुंडीने का अंगावरती जाता लोकांच्या, पंचवीस पंचवीस तीस तीस जण मिळून? एक एकट्यामध्ये हिंमत नसते का तुमच्यामध्ये? आणि आता त्यात सत्तेची गुरमी, सत्तेची मगरुरी चढली या सगळ्या लोकांना. त्यांचे मुख्यमंत्रीच जाहीरपणे सांगतात स्टेजवरून, रस्त्यावर उतरा आणि ठोकून काढा, फुल परमिशन तुम्हाला, ठोकून काढा या लोकांना, विरोधकांना. त्यामुळे ही सगळी माकडं अधिकच चेकाळलीत सगळी या संघीय आणि भाजप विचारसरणीची. पण मी आज त्यांना सगळ्यांना सांगू इच्छितो की ठीक आहे, आज सत्ता तुमच्या ताब्यात आहे, तुमचा बाप तिकडं सागर बंगल्यावर वगैरे असे तुमचे डायलॉग असतात, पोलीस तुमचे वेडबिगार झाल्यासारखे वागतायत, पण ही परिस्थिती फार काळ राहणार नाही हे लक्षात ठेवा. दिवस जातील हे सुद्धा, दिवस बदलतील हे सुद्धा, परिस्थिती बदलेल ही सुद्धा. फुले शाहू आंबेडकर यांचा विचार या मातीतून कधीच पुसला जाणार नाही. तुम्ही किती आपटा, तुम्ही हा विचार घालवू शकणार नाहीत. आज praveendada gayakwad यांच्यासोबत जे काही झालंय हा तुमच्या सत्तेतून आलेल्या मगरुरीचा शेवटचा प्रकार आहे, लक्षात ठेवा. तुमच्या माजोरडेपणाचा हा शेवट आहे. ही तुमच्या सगळ्यांच्या या मगरुरीच्या अस्ताची सुरुवात आहे. मूर्खांनो, काय समजायचं ते समजा यातून. धन्यवाद. आज इतकंच. याच विषयावरती एक दोन दिवसामध्ये पुन्हा भेटूच आपण.